श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल, पहिल्यांदाच जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा तरी माहितीपूर्ण वाटला तरी व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आता आषाढी वारी जी आहे तर ती जवळ आलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सांस्कृतिक आणि सामाजिक उत्सव म्हणून जगभरामध्ये ही पंढरीची वारी प्रसिद्ध आहे. या वारीमध्ये बऱ्याचशा पालख्या ज्या आहेत तर त्या येत असतात, परंतु काही पालख्या अशा आहेत की ज्या बऱ्याच पिढ्यापासून येत असतात आणि म्हणून यांना मानाच्या पालख्या म्हटलं जातं. तर मानाच्या पालख्या ज्या आहेत तर त्या कोणत्या याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मानाच्या ज्या पालख्या आहेत तर या पालख्यांना अतिशय खास असे महत्त्व दिले गेलेले आहे. वारीमध्ये सुद्धा बघा, संतांची वारी आणि देवाची वारी तर असे प्रकार आहेत. संत जेव्हा देवाला भेटायला येतात तर ती वारी म्हणजे देवाची वारी आणि संत जेव्हा संतांना भेटायला जातात तर ती वारी म्हणजे संतांची वारी. आषाढी वारीला महाराष्ट्रभरातून सर्व संत हे विटे विठुरायाच्या भेटीला पंढरपुरात येत असतात आणि म्हणूनच या वारीला देवांची वारी म्हटलं जातं. तर कार्तिकी वारी जी आहे तर ती संतांची वारी असते, कारण या दिवशी सर्व संत हे आळंदीला संत ज्ञानेश्वर माऊलींना भेटायला जात असतात. तर अशा प्रकारे ही देवांची वारी आणि संतांची वारी असते. आता पाहूया ते म्हणजे आषाढी वारीमध्ये मानाच्या ज्या पालख्या आहेत तर त्या कोणत्या. तर श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही आळंदीवरून निघते. यानंतर श्री संत तुकाराम महाराजांची पालखी ही देहूवरून निघते. यानंतर श्री संत एकनाथ महाराजांची पालखी पैठणवरून निघते. श्री संत निवृत्ती महाराजांची पालखी ही नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर येथून निघते. श्री संत मुक्ताई यांची पालखी ही जळगावजवळील मेहून येथून निघते. तर श्री संत सोपानदेव यांची पालखी ही पुण्यातील सासवड येथून निघते. श्री संत नामदेव यांची पालखी जी आहे तर ती पंढरपूर येथूनच निघते. आणि यामध्येच अजून काही मानाच्या पालख्या आहेत, त्यापैकी संत निळोबाराय महाराजांची पालखी ही अहमदनगरवरून निघते. संत चांगदेव जे मुक्ताबाईंचे शिष्य होते तर यांची पालखी पुणे येथील सासवडमधून निघते. तर या आहेत काही मानाच्या पालख्या. या व्हिडिओमध्ये एवढीशीच माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.